तुमचं नाव सांगा.
सचिन प्रकाश इंगळे, बुलढाणा आलो.
गाव आपलं? बुलढाणावरून आले का तुम्ही? काय किमतीचे भाऊ आहे? दिले का सगळे? तर बघू शकता मित्रांनो, सर्व बैल दिले, ताबा मारताय आता.
दसगाव में
हो, सर्व दिले काय?
हा, सगळे दिले.
तर बघू शकता मित्रांनो, सर्व दिले, ताबा मारताय आता.
युट्यूबवर येऊ ना मी.
धरा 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 धर धर.
तुम्ही घेतले काय?
हो.
तुमचं नाव सांगा.
सचिन प्रकाश इंगळे, बुलढाणा आलो.
गाव आपलं? बुलढाणावरून आले का तुम्ही?
हां.
कितीला घेतली?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजारला.
हां.
दाताला कसे आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हां.
तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी घेतली त्यांनी घेतली आहे पंच्याहत्तर हजारला. वासरा एक नंबर आहे.
हम्म सगळा फिरवून घ्या.
ही कोणी घेतले? कोणी घेतले?
पंच्याण्णवला दिली ती.
पंच्याण्णव दिली की?
हो.
हे कुठे गेली?
जोड्या पंच्याण्णव.
कुठं दिली ती?
नाही नाही नाही.
कोणत्या गावाला दिली?
आनंदर.
तुमचं नाव सांगा बरं का दादा.
आनंदर.
नाव नाव
रामदास वाद बागुल.
गाव तुमचं?
आनंदर.
पानंद, तालुका?
साक्री.
साक्री, जिल्हा?
धुळे.
धुळे. साक्रीला दिले मित्रांनो, साक्री तालुक्यामध्ये दिले बैल, बघू शकता तुम्ही.
हे हा, पंच्याण्णव.
पंच्याण्णवला घेतले काय? दाताला कसे आहे?
दोन दोन.
दोन दोन दात आहे का? तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, पूर्ण बैल दिले इथून, जेवढे पण पकडलेले सर्व बैल दिले गेलेले आहे. तीन जोड्या आहे मित्रांनो, या तिन्ही जोड्या सर्व दिले गेलेले आहे.
एक्केचाळीस हजार फुकट. एकतीस हजार. भैया, एकावन्न हजार.
सर्व दिले गेलेले आहे मित्रांनो हे. सर्व बाबा वैरागे यांची दो दावण आहे मित्रांनो ही.
दिला सोड.